नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे का आता शेतात आलो, बटाटा फिरून बघावं म्हटलं, पण कुठं तर उगवला एवढा, अजून काय पूर्ण उगवलेला नाही बटाटा. असा उगवलाय बटाटा, पण असा पूर्ण अशा लाईनीच्या लाईनी काय दिसेना झाले. काही ठिकाणी असा मोठा झालाय, काही ठिकाणी बारीक आहे. दोन दिवसात सगळा दिसते. चला, ऊन झालाय छान, एकसारखा आला हे पण खूप. हां, त्यांचा एवढा उंच नाही अजून बुटका. हां, अशा लोंबे आले त्या, आले त्या लोंबे अशा, पण एवढा उंच आलेला नाही. सकाळी लवकर आले ती शेडची चावी घरी. आपण तर हाक मारावी का, त्यांना काय माहिती तिकडं आहे ती. हम्म आनंदाच्या मग ते आपलं खालून आले, ते आपलं वाटणे आलं तर दिसते घेऊन. तात्याचं कांदा काढा आले ती की आता वाटतंय का डुकरा
खडूळ खात असं
खर्ची खडू खर्ची
खडोळाने कट केला असेल.
लय खाल्लं असं धार लागली
खडू खर्ची
जेढा झालेला ना
जनावरांना जागेवर असल्यामुळे ते त्यांना फिरून खाऊ वाटत नाही.
टाकी मग औषध
औषध आता उद्या रविवारी
फिरून खायला काय आता तिथं.
लगच वाटायला शिळीला सोडली की नीट वर जाऊन बसते ना. आता आता जरा बंद करायची.
औषध टाकी काय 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 तरी
किती ह्यांना म्हणलं गावातून पुढे आणा औषध.
त्यांनी काहीच केलं नसेल आल्यावर.
चावीच नव्हती किती वेळ तर चावी आणली तर पुन्हा आता त्या फुगलाय तो.
चावीच नव्हती तर
काल सोनीची तर का पंचवीस का पंचवीस ठीक होते आपल्याला पन्नास म्हणले का पंचवीस होते सतरा हजार तीच म्हणली सतरा हजार पट्टी आली.
पन्नास नाही तीस ठीक.
दर नाही कांद्याला.
तिचा खर्च झाला सतरा.
अहो पंधराशे पट कांदा एवढा एवढा केला काय त्याला काय भाव येणार.
दर नाही.
आता फुगायला पाहिजे, त्याला कलर यायला पाहिजे का उगं काय बी करून लोक काय बी काय.
कांद्याची क्वालिटी चांगली पाहिजे, माल कमी असला तरी चालतंय.
लाव
आणलं तर
बघायला संध्याकाळी जाईल.
आम्ही आणलो आता रविवारी बाजारात जायचं म्हणजे
माझे पडले ती परवा.
बघायला ते म्हटलं की
माझं काय आज आणलं सकाळी आज आलतो गावात.
काय मला जाय हे केलं ते हे केलं बस असतं ना घरी फुकत गेलं.
अण्णा मोबाईल बघत बसते ती चांगलं.
हे
काय ना आणा
काल आम्ही खाली गेलो तर मालिका बघत बसलो होतो बाजार.
ते मालिका
मोबाईलच येळभर बंद नसते. येळभर पण रात्री बंद पूजेपर्यंत बंद नसते.
मग कितीचा रिचार्ज मारते ते? साडेतीनशे
आठशे साडेआठशे
हं.
तीन महिन्याचा तीन महिने बघायचंच नाही
तीन महिन्याचा किती नीट येते त्याला?
दोन जी बी लहान संपत बी नाही काही.
दोनशे साडेआठशे.
अन्नाच नेट संपत ना.
साडेतीनशेच मारलं तर संपत नाही महिन्याला.
माझा तर ते फाईव्ह जी असून बी चल नाही.
कितीचं मारला होता बॅलन्स?
कितीचा मारला होता?
तीनशेचा मारला असेल.
हम्म.
तीनशेचं संपत आहे माझं, तेच मारला होता ह्या महिन्यात.
तसलंच फायदे लगेच संपत आहे.
लगेच संपते.
आणि आणि ती five G B five G B आलं तर चल तरी पण चल नाही.
साडेतीनशेचा मारला का संपत नाही, unlimited येत आहे. अनलिमिटेड पाहिजे.
हा, माझा लय फास्ट फास्टच जमत नाही.
साडेतीनशेचा मार. दर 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 वाऱ्यावनीच पळते ती.
आताच गेले होते ना आम्ही यायच्या
काय तर काम असते.
आता माझा आठशे रुपयाचा आहे,
हा,
माझा दुपारी संपत आहे.
पण ह्यांचं चालतंय तर
हम्म.
दीड जीबीच असणार आहे.
नाही, दोन जी बी लगेच
दोन जीबी संपणार.
पण संपल्यावर पुन्हा चलते रा बारा वाजेपर्यंत.
होय, अनलिमिटेड पाहिजे.
त्यांना चाल.
साडेतीनशेचा मारायचा महिन्याला.
हो, पन्नास रुपयासाठी ह्यांनी मागे घेते ते किती चलच ना झाले.
किती बी वापरा संपत नाही साडेतीनशेचा मार.
हा ते होते.
आता खालचा पाना आणायचा मोठा. ल लगेच गाडीवर जावं का आता?
तुम्ही चलत आला
हा,
चावी घेत आहे.
चावी शेडची हीच आहे की.
हम्म. आपा आता पाणी चालू करून आला असेल इकडं.
आपा आली ती आई आली.
आपाला दम नाही. आपाचं काम कसं, हाल्या दमल का बैल दमल.
जमून जाते ती बाबा.
ए एकदा झोपले की आपा होई ना कोई नाही.
जमत कसं नाही ते पटरा पडते ती.
येळभर काय थोडा आहे काय इकडून तिकडून तिकडून पळायचं.
मग जायचं यायचं जायचं यायचं का थोडा आपण एक चालत आलं तर जमून जातात.
आणताय अर्धा.
जेवायला.
मी जेवून आले. कशाला काय करायला शीतल?
काय तर घरातले घाण गुण घरी वाजल्यावर काढ करायचं.
परवा दिवशी काढलेलेच आहे का सीताफळ? बघू
हम्म.
या सीताफळ खायला बा. परवा दिवशी काढलेलं व्हिडिओ मध्ये दाखवलं होतं तुम्हाला.
हात्यानं खाल्लं मला.
म्हणजे आता तिनं बघितलं तर म्हणणार आत्याच खाल्लं होतं.
हम्म.
हम्म.
आणि चावी नाही काय नाही, घरी तरी यावं का
काय
शेडची.
हे दुसरा पाना होता तो होता परत तो आणला एक.
कुठला आणला? काल नव्हता तिथं.
नको उंदरावाने बघ किती चांगलं.
औषध ठेवायला का होतं उतराचं डबा आणखी करत असतं मोठं मोठं
खात
कसली
घरी यायची होडी.
पत्रा डबं
चौकोनी असते ती की पन्नास पन्नास किलोच.
घरी यायची.
कसली ना.
हम्म
ठेवायला जागा लागत नाही का?
मग जागा आहे का नाही का?
ठेवायची फळीवर डबं.
पोती फोडते ती उंदर. आपाच्यात बी तीच कालवा आहे उंदराचा.
घरी बसलं की ह्यांच्याकडे हात उगं बसत नाही.
घरात घाण काय म्हणते ती की.
ह्यांना कामाची याला.
मग कामाला जायचं म्हणजे तिथलं तिथे टाकून जावं लागतं.
हम्म.
मला तर सारून सुरून उद्या काढल्यावर निर्मळ.
डाळ. हम्म.
चना पाहिजे आता राहू दे.
मी म्हणते ती काय उंडा आहे ती का का आहे की याला बटाट्याला एवढं कसं कोंबार येतं?
हम्म.
आता लावायची तिथे.
का लावायचे ते?
लावा.
हम्म.
तेवढी मोठी.
कापून
चिरू लाव.
चिरून लावायची आता.
लावायचे चिरून डोळ डोळ कापायचं.
डोळं डोळं घ्यायचं. चांगलं लागली.
छान लागायला, गोड आहे.
देशी केळी.
दिवसभर नाही जेवण चालते आता.
<laughs> एवढं बरं.
हे आपलं तेवढं मिळालं नाही आता पोटाला.
हं.
हम्म. पोट भरा नाही, दिवस चालते आता ह्याच्या.
हात धरा, पंजे धरा. पंजे हात धरा.
जेवा खाली पाना घेऊन या चला.
पण थांब जरा, मला ते बघू दे.